म्हणजे एका राजकीय पक्षाचे कार्यकर्ते हस्तक्षेप करतायत, निवडणुका याद्या मॅनेज होत आहेत, कुठल्या कुठल्या मतदारसंघात याद्या मॅनेज झाल्या, इथपर्यंत माहिती आम्ही निवडणूक आयोगाला दिलेली आहे. काहीच केलं नाही निवडणूक आयोगाने. हा फुटबॉल ह्या बिल्डिंगमधनं समोरच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगमध्ये टाकतात, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगमधनं फुटबॉल इथे टाकतात. हे असं टाक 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 चालू आहे. हे बघा, लोकशाही वाचवण्यासाठी घेतलेलं पाऊल आहे.
त्याबद्दल ओरड करतायत.
लोकशाहीची हत्या होते, वोट चोरी राजीव राहुल गांधींनी पकडून दिलेली आहे. इलेक्शन कमिशन पळापळ करतंय, ह्या बिळातनं त्या बिळात, त्या बिळातनं ह्या बिळात.
राज्य निवडणूक अधिकाऱ्यांशी चर्चा झाली, बैठक झाली. महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांची, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार सर्व एकत्र आले. उद्या पुन्हा निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांशी बैठक होणार आहे एकत्रित, तेव्हा हे सगळे नेते पुन्हा एकत्र येतील.
आता उद्याची स्ट्रॅटेजी काय आहे याची मला काही कल्पना नाही, मला आता जाऊन बोलावं लागेल.
आजचे काय मुद्दे होते बैठकीतले?
नाही, एकंदरीतच मतदार यादीमध्ये जो घोटाळा आहे त्या घोटाळ्याबद्दलच मुद्दे होते, त्याच्याबद्दलच आम्ही सगळे बोलत होतो.
यापूर्वी तुम्ही जे मुद्दे मांडले त्याचा पुनरुच्चार इथे झाला बैठकीमध्ये. तर तुम्ही
अहो, आम्ही विधानसभा निवडणुकीच्या आधी पत्र दिलेलं की तुमचे सर्व्हर्स मॅनेज होत आहेत, तुमच्या मतदार याद्यांमध्ये कसे म्हणजे एका राजकीय पक्षाचे कार्यकर्ते हस्तक्षेप करतायत, निवडणुका याद्या मॅनेज होत आहेत, कुठल्या कुठल्या मतदारसंघात याद्या मॅनेज झाल्या, इथपर्यंत माहिती आम्ही निवडणूक आयोगाला दिलेली आहे. काहीच केलं नाही निवडणूक आयोगाने.
बरं, व्हीव्हीपॅटच्या संदर्भामध्ये तुमची एक मागणी होती, त्या संदर्भात
असं आहे की हे हा फुटबॉल ह्या बिल्डिंगमधनं समोरच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगमध्ये टाकतात, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगमधनं फुटबॉल इथे टाकतात. हे असं टाक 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 चालू आहे.
दुबार मतदार जर आपल्याला त्याच्याकडे एक सॉफ्टवेअर असावं अशी मागणी केली होती,
असं आहे असं आहे की माझं मत आहे की जर तुमच्या मतदार याद्यांमध्ये गोंधळ आहे तर तुम्ही निवडणूक घेऊ कशी शकता? आणि मतदार याद्यांचा बॉस राज्य निवडणूक आयोग नाही, मतदार याद्यांचा बॉस हा इलेक्शन सेंट्रल इलेक्शन कमिशन.
म्हणून आजची तुमची बैठक पहिले त्यांच्याशी होते.
आम्ही त्या याद्यांवरच आक्षेप घेतोय. ते तुमचा आमदार सांगतो की मी वीस हजार मतं बाहेरनं घेऊन आलो होतो, तर सुप्रीम कोर्टाने त्या आमदाराचं स्टेटमेंट उचललं पाहिजे आणि घेतलं पाहिजे आणि बोलावलं पाहिजे इलेक्शन कमिशनला की वीस हजार मतं कुठली आहेत.
पण मग उद्या जी बैठक होणार आहे त्यात पुन्हा म्हणजे कुठला ताळमेळ बसवण्याचा प्रयत्न करणार आहे?
बघूया आता उद्याचं उद्या उद्याचं उद्या बघू, आता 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 काय नाही.
बरं, या निवडणुकीच्या संदर्भात जितेंद्रजी, पूर्वी तुम्ही जे काही मुद्दे मांडले होते त्याचा कुठेतरी कॉग्निझन्स घेण्यात आला होता का, किंवा पुन्हा तेच सत्ताधारी पक्षांचे आरोप की तुम्ही पराभवाच्या मानसिकतेत आहे म्हणून पुन्हा एकदा या मतदार याद्यांबद्दल ओरड करतायत?
हे बघा, लोकशाही वाचवण्यासाठी घेतलेलं पाऊल आहे. लोकशाहीची हत्या होते, वोट चोरी राजीव राहुल गांधींनी पकडून दिलेली आहे. इलेक्शन कमिशन पळापळ करतंय, ह्या बिळातनं त्या बिळात, त्या बिळातनं ह्या बिळात. ज्ञानेश कुमारांना उत्तरं देता येत नाहीयेत.
अजून काय हवं?
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नॅशनल स्पोक्सपर्सन सुद्धा, केंद्रामध्ये काही आणखी काही या संदर्भातली मागणी?
नाही, असं आहे की पहिलं आता इथली निवडणूक आहे, इथे आपल्याला बघावं लागेल ना.
बरोबर.
बिहारला दिली ना सुप्रीम कोर्टाने चपराक इलेक्शन कमिशनला.
पण बिहार पॅटर्नचा इफेक्ट काही लोकल बॉडी इलेक्शनवरती, त्यांच्या विचारात, पॉलिसीमध्ये,
बेसिक असं आहे की तुमच्या याद्याच मध्ये जर तुम्ही गोंधळ करून ठेवला असेल, एक एक ठिकाणी चार चार नावं टाकली असेल, तो माणूस चार चार ठिकाणी जाऊन मतदान करणार असेल तर निवडणुकीला अर्थ काय?
पण या संदर्भात कोर्टात सुद्धा जाण्याचं तुम्ही त्यावेळेला ठरवलं होतं, पण नंतर काय मग पुढे
नाही, कोर्टात गेलत ना अहो, पण इलेक्शन कमिशन विरुद्ध तुम्हाला कोर्टात जाता येत नाही असा कायदा केलाय ना लोकसभेत.
तुम्हाला वाटतं की इथे भेटून सुद्धा काही तुमचं म्हणणं,
मला काही अपे मला मला काही अपेक्षा नाही आहेत, कारण का आम्ही या निवडणुका याद्यांमध्ये गोंधळ आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधींमध्ये सांगितलं होतं की तुमचे सर्व्हर मॅनेज झालेत, तुमची लोक काही मॅनेज होऊन त्यांना मदत करतायत, निवडणूक याद्यांमध्ये नावं घुसवतायत, आक्षेप घेता येत नाहीयेत. आता सुद्धा त्यांचं सर्व्हर डाऊन आहे स्टेट इलेक्शन कमिशन.
पण मग तरी इतके दिग्गज नेते सगळे महाराष्ट्रातले भेटले, एकत्र आले,
अहो लोकशाही वाचवायची हो. निवडणुका जिंकणं हारणं हा एक वेगळा भाग आहे. या देशातली लोकशाही अडचणीत येणार आहे.
म्हणजे महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरे नाहीत, पण आज या मुद्द्यावर मात्र तुम्ही सगळे एकत्र आलात.
अहो आम्ही कायम लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र असतो, त्याच्यात काय मोठं आहे?
राज्यातले सर्व मोठ्या पक्षाचे विरोधी बाकावरचे नेते एकत्र आले, राज ठाकरे, त्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार सुद्धा. महाविकास आघाडीचं एक संपूर्ण चित्र आपल्याला मंत्रालयामध्ये पाहायला मिळालं, ज्यात सर्व नेते एकत्र आले. पण सर्वात लक्षवेधी चेहरा हा ठरला राज ठाकरे यांचा, जो महाविकास आघाडीच्या सगळ्या मोठ्या नेत्यांसोबत एकत्र येताना पाहायला मिळाला. पण अर्थात या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे खरंच महाविकास आघाडीसोबत येऊन लढतील की ते केवळ उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करतील की आणखी काही छोट्या पक्षांना एकत्र करतील, याचा सुद्धा एक अंदाज या बैठकीच्या निमित्तानं बांधला गेलेला आहे. अर्थात काँग्रेसचे राज्याचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ मात्र दिल्लीला निघून गेले, त्यांचे बाकीचे नेते या बैठकीमध्ये उपस्थित होते. त्यामुळे काँग्रेसची राज ठाकरे यांच्यासोबतची भूमिका नेमकी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काय आहे हे हे सुद्धा यातून पुरेसं स्पष्ट होतं. पण बोगस मतदार याद्या, दुबार मतदार याद्या, व्हीव्हीपॅटचा मुद्दा आणि सदोष ही सगळी मतदानाची प्रक्रिया या मुद्द्यावर मात्र सर्वच विरोधी पक्ष हे एकत्र आल्याचं एक संघटित चित्र आपल्याला मंत्रालयामध्ये पाहायला मिळालं. मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल, मुंबई.